आवळा हिवाळ्यात वनौषधीप्रमाणे काम करतो, त्यामुळे त्याचे नियमित सेवन करायचा सल्ला दिला जातो. तर आज आपण बनवूया आवळ्याचे आंबट गोड लोणचे. हे लोणचे बनवण्यासाठी इथे मी पाव किलो आवळे घेतले आहेत. आवळे नीट धुवून स्वच्छ करावे व आवळे नीट पुसून कोरडे करावे. आता एका पातेल्यात पाणी गरम करत ठेवावे, त्यावर चाळणी किंवा गाळणी ठेवावी व त्यात आवळे ठेवावे. हे आवळे किमान 10 ते 12 मिनिटे मध्यम आचेवर वाफवून घ्यावे. तुम्ही प्रेशर कुकरमध्ये सुद्धा 1 ते 2 शिट्ट्या करून आवळे शिजवू शकता. शिजवलेले आवळे थंड होऊ द्यावे. थंड झाल्यावर त्याच्या फोडी कराव्या व बिया काढून टाकाव्या. या फोडी मोकळ्या करून 10 मिनिटे सुकवून घ्याव्या. दुसरीकडे मसाला तयार करण्यासाठी एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून धने, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून बडीशेप व 4 ते 5 काळी मिरी मंद आचेवर 2 मिनिटे परतून घ्यावे. हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरवून त्याची जाडसरच पूड तयार करावी. नंतर एका भांड्यात 2 टेबलस्पून तेल गरम करावे. त्यात 1 टीस्पून मोहरी, पाव टीस्पून हिंग घालून फोडणी तयार करावी. मग त्यात पाव टीस्पून मेथीदाणे घालून परतून घ्यावे. मग त्यात तयार केलेला मसाला घालावा. तसेच पाव टीस्पून हळद व 1 टीस्पून लाल तिखट घालून मिक्स करावे. मग त्यात उकडलेल्या आवळ्याच्या फोडी घालाव्या. आवळ्याच्या फोडी मसाल्यात 5 मिनिटे छान परतून घ्याव्या. मग त्यात चवीनुसार मीठ घालून मिक्स करावे. मग त्यात 200 ग्रॅम इतका किसलेला गूळ घालावा.
मिक्स करून मध्यम आचेवर गूळ पूर्णपणे वितळवून घ्यावा. एकदा का गूळ वितळला की आच मंद करावी व मिश्रण 5 मिनिटे शिजवावे. किंचित घट्ट होईपर्यंत शिजवावे. थंड झाल्यावर हे मिश्रण अजून घट्ट होते, त्यामुळे जास्त वेळ शिजवू नये. लोणचं पूर्णपणे थंड होऊ द्यावे. थंड झाल्यावर एका कोरड्या काचेच्या भरणीत लोणचं भरून ठेवावे. आवळ्याचे आंबट गोड लोणचे तयार आहे.